नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की परतीचा पाऊस दोन हजार पंचवीस हा कसा राहू शकतो, केव्हा तो सुरू होईल, सविस्तर अंदाज पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती जास्तीत जास्त साधारण तीस हजार लोकांपर्यंत तरी हा याला व्ह्यूज आले पाहिजेत, म्हणजे लगेच आपण भाग तिसरा सुद्धा प्रसारित करू आणि त्याच्यामध्ये अजून पुढील माहिती देऊ. बाकी आता आपण स्क्रीनकडे जाऊयात. तर सर्वप्रथम आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की I O D कसा आहे, ला निना कसा आहे किंवा अल्निनो काय आहे, काय स्थिती आहे त्याची. तर त्या अगोदर आपण समजून घेऊयात की I O D आणि हा एल्सो एल्निनो ला निना नक्की काय भानगड आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे I O D जर बोलायचं झालं तर या स हिंदी महासागराचा हा जो काही पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणचं तापमान आणि हा जो पूर्वेकडील भाग आहे या ठिकाणचं तापमान हे पाहिलं जातं. तर जेव्हा I O D positive असतो तेव्हा या पश्चिमेकडील भागाकडे तापमान जास्त असतं आणि पूर्वेकडील भागाकडे तापमान कमी असतं. तर या उलट जेव्हा I O D negative असतो तेव्हा ही पूर्वेकडील जो भाग आहे या ठिकाणचं तापमान हे वाढलेलं राहतं आणि इकडे सोमालियाच्या आसपासचा भाग असेल किंवा आफ्रिकेच्या आसपासचा जो काय बा बराचसा भाग आहे आफ्रिका खंडाच्या या ठिकाणचं तापमान हे कमी असतं. त्यासोबतच अल्निनो ला निनाची स्थिती जर पाहिली तर हा जो निनो तीन पॉईंट चार हा जो काही इंडेक्स आहे म्हणजे या ठिकाणचं जे काही प्रशांत महासागरातील जे पाणी आहे ते तुलनेने गरम आहे किंवा थंड आहे यावरती जर ते थंड असेल तर ला निना समजला जातो, त्यामध्ये चांगला पाऊस बरसत असतो आणि त्या ठिकाणचं तापमान जर जास्त असेल तर त्याला अल निनो म्हणतात आणि त्यावेळेस पाऊस हा कमी होत असतो आपल्या भारताकडील भागांमध्ये. पण हे केव्हा, जेव्हा मान्सून सक्रिय असतो तेव्हा याचा जास्त प्रभाव पडत असतो. पण जसं जसं मान्सून संपत आलेला आहे आणि मान्सून नंतर जर का ला निना आला तर स्थिती अशी बनते की काही भागांमध्ये पाऊस हा लांब लांबणीवर पडतो, म्हणजे ला जास्त दिवस चालतो, महाराष्ट्राकडे पाऊस जास्त दिवस चालतो. आणि त्यासोबतच I O D सुद्धा पॉझिटिव्ह असला किंवा निगेटिव्ह जरी असला तरीसुद्धा काही वेळेस पाऊस जास्त चालतो. जर न्यूट्रल असेल किंवा इकडे एन्सो तटस्थ असेल तेव्हाच तो स सर्वसाधारण तारखेच्या आसपास माघारी घेतो. पण जेव्हा निगेटिव्ह I O D आहे तेव्हासुद्धा जो आहे मान्सून उशिराच माघारी पडतो. त्यामागचं कारण आता तुम्ही जर सध्याचं ऑगस्ट महिन्यातील जर तापमान पाहिलं तर हे जो काही पूर्वेकडील भाग आहे या ठिकाणचं तुम्ही पाहू शकता की तापमान जास्त आहे, पश्चिमेकडील भाग आहे या ठिकाणचा निळा रंग दिसतो म्हणजे तापमान कमी आहे आणि हा बंगालच्या उपसागरासुद्धा तापमान जास्त आहे. आणि हेच महत्त्वाचं कारण आहे की जेव्हा बंगालचा उपसागर जास्त गरम असतो, एकामागे एक कमदाबाद क्षेत्र बंगालच्या उपसागरात विस विकसित होतात, ते उत्तर पश्चिम दिशेने आपल्या महाराष्ट्राकडे सुद्धा नंतर नंतर येतात. तर यांच्या प्रभावाने मग मान्सूनची माघार घ्यायला उशीर होत असते. आणि जेव्हा I O D positive असतो तेव्हा बंग पश्चिमेकडील भागाचं तापमान जास्त असतं. अरबी समुद्रामध्ये जास्तीत जास्त सिस्टीम बनतात. आपण दोन हजार एकोणीस साली पाहिलं असेल की अरबी समुद्र खूप ॲक्टिव्ह झाला होता. साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरच्या काळात एकामागे एक कमी दाबाचे क्षेत्र बंद होते, नंतर चक्रीवादळ सुद्धा बनली आणि यामुळे सुद्धा पूर्वेकडून येणारे बाष्प जे आहे ते आपल्या भारताकडे पोहोचत असतं आणि त्यामुळे सुद्धा पाऊस जो आहे मान्सूनचा परतीचा प्रवास हा लांबणीवरच पडतो. तर यंदा I O D सध्या निगेटिव्ह होताना दिसत आहे. जर आपण मागील आठ किंवा मागील सात दिवस सात आठवड्याची जर आपण आकडेवारी पाहिली तर साधारणतः बऱ्याच वेळेस आपल्याला जो I O डीची व्हॅल्यू आहे ती वजा शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअस ही पाहायला मिळते किंवा त्याहून कमी झालेलं तापमान पाहायला मिळते. आणि ज्यावेळेस वजा शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअसहून तापमान कमी होतं आणि सलग आठ आठवडे तापमान कमी असायला पाहिजे तर तेव्हा I O D negative I O D तयार झाला किंवा सक्रिय झाला असं सांगितलं जातं. तर मागील सात आठवड्यात एक दोन तीन चार पाच सहा आणि सात हे जे काही सात आठवडे आहेत या ठिकाणी I O डीची व्हॅल्यू वजा शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअसहून कमी आहे. फक्त एकच व्हॅल्यू आहे ज्या ठिकाणी आठव्या म्हणजे त्यालाही खूप उशीर झालेला आहे ज्यावेळेस तापमान शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअसपेक्षा थोडंसं जास्त होतं. पण आता येणाऱ्या आठवड्यात सुद्धा जे तापमान पाहिलं जाईल त्यामध्ये हे जे तापमान आहे ते वजा शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअसपेक्षा जास्त खालावलेलं असेल आणि I O D हा निगेटिव्ह झाला किंवा निगेटिव्ह I O D सक्रिय झाला असं कळवण्यात येईल. तुम्ही पाहू शकता की याच्या अगोदर केव्हा I O D इतका खाली गेला होता. आता जो ग्राफ जर पाहिला तो ऑक्टोबर किंवा सप्टेंबरच्या शेवट सुरुवातीला तर या ठिकाणी हा I O डीचा ग्राफ खूप खाली गेला आहे. याच्या अगोदर एवढा खाली गेला होता ऑक्टोबर दोन हजार बावीस सालामध्ये. आणि दोन हजार बावीस सालचा जर आपण पाऊस पाहिला, मान्सून उत्तर पाऊस जर पाहिला तर एक ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर, तर या दरम्यान राज्यात सर्वच ठिकाणी सरासरीहून जास्त पाऊस झाला होता. फक्त चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये सरासरीहून कमी पाऊस झाला होता. त्यानंतर वर्धा, नांदेड, हिंगोली, जालना आणि रत्नागिरी सरासरीच्या आसपास पाऊस झाला होता आणि बाकी राहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीच्या तुलनेत खूप जास्त पाऊस हा पाहायला मिळाला होता दोन हजार बावीस सालामध्ये. पण दोन हजार बावीस सालामध्ये अजून एक गोष्ट होती, ती म्हणजे त्यावेळेस सुरुवातीपासूनच लानिना होता. त्याबाबत आपण सुद्धा त्यावेळेस व्हिडिओ बनवले होते आणि लानिनाने सुद्धा या पावसाला मदत केली. आणि जर तुम्ही पाहिलं विशेष प्रभाव कोणत्या जिल्ह्यात झाला होता, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, वाशिम, सातारा, कोल्हापूर, ठाणे, मुंबई उपनगर या ठिकाणी सरासरीहून खूप जास्त पाऊस दोन हजार बावीस सालामध्ये पडला निगेटिव्ह I O D आणि लानिना असताना. पण यंदा जर आपण प्रशांत महासागराचं तापमान पाहिलं तर या ठिकाणी तापमान थोडंसं थंड पाहायला मिळतंय. आणि जर आपण निनो तीन पॉईंट चार हा जो इंडेक्स आहे त्या ठिकाणचं तापमान पाहिलं ते साधारणतः शून्य पूर्णांक चार अंश सेल्सिअस, शून्य पूर्णांक तीन अंश सेल्सिअस सरासरीच्याहून कमी पाहायला मिळतंय.
पण हे तापमान सरासरीहून शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपेक्षा खाली जावं लागतं तेव्हा लानिना आला असं म्हणण्यात येतं. तर यंदा अजूनही लानिना आलेला नाही आहे, त्यामुळे दोन हजार बावीस सारखा पाऊस होईल म्हणजे दोन हजार बावीस सारखं सेम टू सेम पाऊस होईल का, तर नाही. पण आपल्याला निगेटिव्ह I O D आहे, त्यामुळे बंगालच्या उपसागरातून वेगवेगळ्या सिस्टीम पाहायला मिळतील. आत्ताच बंगालच्या उपसागरात एक कमदाबाद क्षेत्र झालेलं आहे, ते सुद्धा महाराष्ट्राकडे येणार आहे. त्याच्या प्रभावाने राज्यात पाऊस वाढेल हे आपण साप्ताहिक अंदाजात किंवा काल एक, एक सा पुढील पाच सात दिवसाचा अंदाज दिला त्यातही कळवलेला आहे. आता जर अजून लानिनाची स्थिती जर पाहिली की सध्या त्या ठिकाणचं समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान तर कमीच आहे, त्यासोबतच समुद्राच्या पृष्ठभागाच्या खालचं सुद्धा तापमान जर आपण पाहिलं साधारणतः दोनशे मीटर खोलीपर्यंत सुद्धा जे काही तापमान आहे तर या ठिकाणी हे तापमान सरासरीहून कमी म्हणजे थंड या ठिकाणी पाणी आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि जर आपण मॉडेलनुसार पाहिलं की ला निना येण्याची शक्यता काय आहे, आहे का, जर आपण स्टॅटिस्टिकल ॲव्हरेज घेतली तरीसुद्धा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये ला निना येण्याची शक्यता दाखवतोय. आणि डायनामिक जरी सुद्धा ॲव्हरेज घेतली, सरासरी जरी घेतली तरीसुद्धा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये वजा शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जे आहे ते खाली जाताना दिसतंय. बरेचसे मॉडेलचा सुद्धा तोच अंदाज आहे. त्यामुळे म्हणू शकतो की ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत यंदा आपल्याला ला निना हा पाहायला मिळेल. जर आपण नोवाचा जर अंदाज पाहिला, अमेरिकन संस्था आहे त्यांचा जर अंदाज पाहिला तर आत्ताच सप्टेंबरमध्ये परवा काल परवा ही अपडेट आलेली, कालच अपडेट आलेली आहे. तर त्यामध्ये जर पाहिलं तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आता तो कालावधीत काय फिफ्टी फिफ्टी म्हणजे न्यूट्रल स्थिती राहिली. पण सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे सप्टेंबरच्या शेवटी शेवटी किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला ला निनाचा जो निळा ग्राफ आहे, तो बार आहे, तो वरती जाताना दिसतोय. साठ टक्क्याहून अधिक म्हणजे साधारणतः पासष्ट टक्के शक्यता दिसते की सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत ला निना येईल. आणि साधारणतः सप्टेंबर महिन्यात तर आता ला निना येण्याची शक्यता जरी नसली तरी ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी शेवटी ला निना येण्याची शक्यता वाढताना दिसते. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचा जर आपण ग्राफ पाहिला तर एकाहत्तर टक्के शक्यता आहे की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीत ला निना येईल. आणि ला निना आलाच म्हणजे आपण पहिल्यांदा जे आपले खास मेंबर्स आहेत त्यांना सुद्धा अगोदर व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की आपल्याला मान्सूननंतर सुद्धा जास्त पाऊस पाहायला मिळेल ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत. तर यंदा सुद्धा तसंच दिसतंय, ला निना येण्याची शक्यता आहे. निगेटिव्ह I O D या दोघांच्या संयुक्त प्रभावाने ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबरमध्ये तर पाऊस आता राहिलेल्या दिवसांमध्ये जास्त आहेच, ऑक्टोबरमध्ये सुद्धा जास्त पाऊस पाहायला मिळेल. आणि तिथून पुढे नोव्हेंबर म्हणा डिसेंबर म्हणा अधूनमधून आपल्याला अवकाळी पावसाच्या सरी पाहायला मिळतील. व्हिडिओ पुढे पाहण्या अगोदर जर तुम्हाला असं वाटत असेल चॅनलला आपल्यातर्फे आर्थिक मदत झाली पाहिजे आणि जे काही अपडेट्स असतील ते सर्वात प्रथम म्हणजे बाकी इतर सदस्यांना सुद्धा ते अपडेट्स मिळतीलच, पण अगोदर तुम्हाला जर अपडेट्स पाहायचे असतील तर चॅनलची मेंबरशिप घ्या, जॉईन बटन आहे ते दाबून मेंबरशिप नक्की घ्या. बाकी मेंबरशिप घ्या घ्याच अशी काही सक्ती नाही, जर नसेल घ्यायची तरीसुद्धा चालेल. आता आपण पुढे व्हिडिओ पाहूयात. तर यासोबतच जागतिक हवामान संस्था आहे यांनी सुद्धा ला निना येण्याचा अंदाज दिलेला आहे. सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत ला निना येण्याची शक्यता जी आहे ती साधारणतः पंचावन्न टक्के आहे. केशरी जो रंग दिसतो या ठिकाणी या गोलामध्ये तो ला निनाची टक्केवारी दाखवतो, पंचावन्न टक्के शक्यता आहे. आणि ला निना किंवा अल्निनो दोन्ही न येता या ठिकाणी तटस्थ स्थिती राहण्याची शक्यता पंचेचाळीस टक्के आहे. पण हे सप्टेंबर ते नोव्हेंबरसाठी आहे. ऑक्टोबर ते डिसेंबरपर्यंत जेव्हा ही पुढील अपडेट येईल तेव्हा ला निना येण्याची शक्यता हा जागतिक हवामान संस्था सुद्धा वाढवण्याचा अंदाज आहे. सोबतच जागतिक हवामान संस्थेने दिलेला अंदाज आपण काही दिवसापूर्वी आपल्या मेंबरसाठी दिला होता, आता तो सर्वांसाठी उपलब्ध करूया. जागतिक हवामान संस्थेने सुद्धा साधारणतः सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत हा जो आपला महाराष्ट्राचा या ठिकाणी भाग आहे या ठिकाणी हिरवा रंग दिसतोय, म्हणजे सरासरीहून जास्त पाऊसच होण्याची शक्यता जागतिक हवामान संस्थेच्या सुद्धा मॉडेलमध्ये दिसत आहे. यानंतर जर सध्याची स्थिती पाहिली तर जसं सांगितलं की बंगाल उपसागरात नवीन नवीन कमी दाबाचे क्षेत्र बनतील, उत्तर पश्चिम दिशेला येतील. आता तर बंगाल उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र सध्या आहे, हे पश्चिम दिशेला येऊन महाराष्ट्राकडे येणार आहे, त्यामुळे राज्यात पाऊस होईल. आणि परतीचा पाऊस साठी या ठिकाणी राजस्थानवरती हवेची उलटी चक्राकार स्थिती पाहायला म्हणजे तयार झाली पाहिजे असं असतंय. तर हवामान विभागाने असं सांगितलं की पंधरा सप्टेंबर नंतर मान्सून परतीसाठी वातावरण अनुकूल आहे. पण आपला असा अंदाज आहे की ई सी एम डब्ल्यू एफचा सुद्धा मॉडेल दाखवतो की साधारणतः बावीस ते वीस तारखेच्या आसपास राजस्थानवरती हवेची उलटी चक्राकार स्थिती बनताना दिसते आणि तेव्हाच मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो. पण त्याला पुन्हा एक अडथळा निर्माण होईल, कारण बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः बावीस ते वीस सप्टेंबरच्या आसपास पाहायला मिळेल आणि याचा प्रभाव हा हे उत्तर पश्चिम दिशेने आपल्या राज्याकडे येईल आणि त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला यामुळे उशीर होईल. पुन्हा एकदा जरी तो राजस्थानमधून माघारी फिरला किंवा पंजाबच्या काही भागांमध्ये जरी माघारी फिरला तरी त्याची जी पुढील वाटचाल असेल ती खूप संथ गतीने होईल. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळेल. ऑक्टोबरमध्ये सुद्धा राज्यात जास्त पावसाचाच अंदाज आहे. बाकी असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.